नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजना असेल किंवा मेढा असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला काही अडचणी असतील तर शेतकरी बांधवांनो त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील, तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका आणि त्या कमेंटवरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून सगळ्या शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, एकच अडचण आहे, त्या अडचणीवरती आज आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तो विषय असा आहे की वेंडर सिलेक्शनमध्ये कंपन्या आल्या आणि लगेच जात आहेत, याची काय माहिती आहे का? आणि प्रत्येक शेतकरी बांधव, काही शेतकरी बांधवांचे आपल्याला कमेंट येतात की सर आज 2 कंपन्या आल्या आणि त्या आम्ही ते वेंडर सिलेक्शन केलं, पण काही शेतकरी बांधवांचे कमेंट येतात की सर एकही कंपनी आलेली नाही आणि तुम्ही खोटं बोलताय. तर शेतकरी बांधवांनो, आपण जरी खोटं बोलत असलो, शेतकरी बांधव आपल्याला कमेंट करून सांगतात की आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये सर वेंडर सिलेक्शनची वेंडरच्या लिस्टमध्ये कंपन्या आल्या आहेत आणि त्या आम्ही त्याचं वेंडर सिलेक्शन केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक शेतकरी बांधवांना गैरसमज होतोय की वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी आली नाही आणि काही शेतकरी बांधव कमेंट करतायत की सर आमच्या इकडे वेंडर सिलेक्शनमध्ये कंपन्या आल्या आणि कंपन्या आल्या, आम्ही सिलेक्ट पण केल्या. आणि काही शेतकरी बांधव त्यांना सध्या विचारतायत की सर तुम्ही खोटं बोलताय का की वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठलीही कंपनी आली नाही, आम्ही चेक केली आहे. पण शेतकरी बांधवांनो, काय होतंय की याच्यामध्ये गैरसमज होण्याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे त्याच्यावरती आपण थोडंसं नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय होतं, प्रत्येक जिल्ह्या हे आपले जे व्हिडिओ आहेत ते महाराष्ट्रामधनं वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ बघण्याचं शेतकरी बांधव बघत आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जे सोलारच्या ज्या कंपन्या आहेत त्या प्रत्येक सोलारच्या कंपन्यांना वेगवेगळे जे जिल्हे आहेत दिलेले, तालुके दिलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये असे काही जिल्हे आहेत की जे आपल्याला सकाळची एक कमेंट आली होती की सर आमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी उपलब्ध नाही, शिल्लक नाही आणि तुम्ही कसं म्हणताय की सर वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आल्या. तर शेतकरी बांधवांनो, आपला हा व्हिडिओ महाराष्ट्रासाठी कॉमन असतो, कारण की आपण एका जिल्ह्यासाठी, एका तालुक्यासाठी बोलत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आपला व्हिडिओ असतो. कारण magel tyala saur krushi pump योजना आहे ते महाराष्ट्रासाठी आहे, आपल्या जिल्ह्यासाठीच नाही आहे. कारण की महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यासाठी ही मर्यादित आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामधून आपला जो व्हिडिओ आहे, जे चॅनल आहे ते शेतकरी बांधव बघत आहेत. आपल्या चॅनलवरती खूप कमेंटचा ढिगारा येते आणि तुम्हाला काय होतं की आम्ही सांगितलं की सर वेंडर लिस्टमध्ये कंपनी आल्या तर तुम्ही लगेच चेक करता आणि चेक केल्याबरोबर तुम्हाला तिथं कंपनी दिसत नाही. पण काही शेतकरी बांधवांनी चेक केले की त्यांच्याकडे कंपन्या आहेत, वेंडर आहेत, त्यांच्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येत आहेत. आपल्याला सकाळी एक कमेंट आली होती, बुलढाणा जिल्ह्याची होती आणि बुलढाणा जिल्ह्यातून सुद्धा आपल्याला कमेंट आली होती आणि त्यांनी तिथे म्हटलं की सर आम्हाला वेंडर लिस्टमध्ये आमच्या कंपनी आली आहे आणि त्या वेंडर लिस्टमध्ये आम्ही ती वेंडरचं सिलेक्शन केलं आणि आम्हाला वेंडर लिस्ट आली आणि तुम्ही माहिती दिल्याबद्दल आम्हाला त्यांनी धन्यवादसुद्धा म्हटले. पण काही शेतकरी बांधवांनी त्याच कमेंटला रिप्लाय केला की तुम्ही खोटं बोलताय, कुठली कंपनी आली नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा गैरसमज असा आहे की महाराष्ट्रामध्ये खूप जिल्हे आहेत आणि जिल्ह्याला वेगवेगळे वेंडर दिलेले आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेंडर वेगळा आहे. जरी समजा आपल्या जिल्ह्यामध्ये समजा तुमचा लातूर जिल्हा आहे, आमचा बीड जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्यात जर शक्ती सोलार पंपचा कोटा शिल्लक आहे, पण लातूर जिल्ह्यामध्ये शक्ती कंपनीचा सोलार कोटा हा उपलब्ध नाही, असं होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही असं विचार करू नका की सर आमचा लातूर जिल्हा आहे, आमचा बीड जिल्हा आहे आणि अंबाजोगाई म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये वेंडरच्या लिस्टमध्ये कंपन्या आहेत आणि लातूर जिल्ह्यामध्ये वेंडर लिस्टच्या कंपन्या नाहीत. ठीक आहे, तर असं काय, तर असं होऊ शकतं, कारण प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळा कोटा दिलेला असतो, वेगवेगळं काम दिलेलं असतं आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रत्येक तालुक्यासाठी हे काम वेगवेगळं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात कानाकोपऱ्यामध्ये आपला व्हिडिओ पोहोचत आहे आणि यामुळे काय होतं की जे सोलार आहे ते सोलार च्या कंपन्या आहेत त्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेंडर लिस्टमध्ये त्या येत आहेत आणि वेंडर लिस्टमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला मॅसेज जातोय, पण काही शेतकऱ्यांना मॅसेज लेट जातोय. त्यामुळे ज्या वेंडर लिस्टमध्ये ज्या कंपन्या आहेत त्यांचा स्टॉक संपतो, त्यांचं काम होत नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी एकच सांगण्याचा प्रयत्न करतो की शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक 2 दिवसाच्या 3 दिवसाच्या गॅपमध्ये दिवसातून 1 ते 2 वेळा तुम्ही वेंडरची जी वेंडर सिलेक्शनचं जे पोर्टल आहे, म्हणजेच वेंडर सिलेक्शनचा तुमचा अर्ज आहे, सोलारचा अर्ज आहे, तिथे अर्ज तुम्ही जाऊन चेक करा, जेणेकरून तुम्हाला मदत होऊन जाईल की जे वेंडर सिलेक्शन आहे त्याच्यामध्ये कंपनी आली का नाही. ठीक आहे, जर आली असेल तर तुम्हाला काही अडचण नाही आणि नसेल आली तर थोडीशी वाट बघा. प्रत्येक 8 तासाला 12 तासाला लॉग इन करून चेक करा, जेणेकरून तुम्हाला माहीत होऊन जाईल की आपल्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली आहे का. जर आली असेल तर तुम्ही सिलेक्ट करा, नसेल आली तर थोडं वेट करा आणि तुम्हाला जर काही डाऊट असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमची कमेंट ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते, कारण आपण आपले व्हिडिओ आहेत ते खूप महाराष्ट्रामध्ये खूप जिल्ह्यामध्ये बघण्यात येत आहेत आणि बघितल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली माहिती ही आपल्याला घर बसल्या कळते. याचं एकच कारण म्हणजे तुमची कमेंट, कारण की तुमची कमेंट ही अख्ख्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र बघत असतो. आणि तुम्हाला एक उदाहरण जर द्यायचं झालं तर मी तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ प्ले करून दाखवतो, तो जेणेकरून काय होईल की तुम्हाला व्हिडिओ दाखवल्यानंतर तुम्हाला खात्री होऊन जाईल की जी कमेंट आहे ते कुठल्या जिल्ह्यातून आली आहे आणि आपला जिल्हा कोणता आहे आणि जिल्ह्यामध्ये आपली कमेंट आहे ते कुठपर्यंत जाते. ठीक आहे, तर मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो जे सकाळचा व्हिडिओ आहे आणि त्या सकाळच्या व्हिडिओवरती आपल्या काही कमेंट आल्या होत्या आणि त्या कमेंटवरती आपण थोडीशी नजर टाकूया.
अर्ज केला असेल अर्जासंदर्भात तक्रारी असतील,
तर ठीक आहे, तर तुम्हाला एक मी व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसेल आणि स्क्रीनवरती मी ते व्हिडिओ पण दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला कमेंट दाखवतो. तो आपल्याला एक कमेंट आली होती की कंपन्या कधी येणार, कंपन्या कधी येणार. ठीक आहे, आमच्याकडे गणेश ग्रीन पंप बसवण्यात येत आहेत, म्हणजे त्यांचे ते म्हणतायत की आमच्याकडे गणेश ग्रीन कंपनीचे जे सोलार आहेत ते आलेले आहेत आणि बुलढाणा जिल्हा आहे. ठीक आहे, तर शक्ती सोलारचा मोबाईल नंबर द्या, आपण त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये पण मोबाईल नंबर दिलेला होता. तर अशा प्रकारे आपल्याला सकाळी पण खूप मॅसेज आले, त्या मॅसेजवरती पण आपण चर्चा केली आणि जे व्हिडिओ आहेत प्रत्येक व्हिडिओला आपल्याला खूप कमेंट येत आहेत. तर चंद्रपूरची एक कमेंट आहे की सर कोणतीही कंपनी ॲड झाली नाही. त्यानंतर एक अजून एक कमेंट आहे, दादा आज मी 2 कंपन्या सकाळी ॲड झाल्या होत्या, दादा आज 2 कंपन्या सकाळी ॲड झाल्या होत्या, बुलढाणा जिल्हा. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता का बुलढाणा जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा जवळजवळ असल्यासारखा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते कंपनी शिल्लक नाही आणि जे बुलढाणा जिल्हा आहे त्याच्यामध्ये कंपनी तुम्हाला पाहायला मिळते की आहे. तुम्हाला मी याचा स्क्रीनशॉट काढून मी तुम्हाला जो आहे ते स्क्रीनवरती दाखवतो, जेणेकरून तुम्हाला थोडंसं डाऊट येऊन जाईल की समजा की आपलं जे सोलार आहे ते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कंपनी नाही आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये कंपनी आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी ते स्क्रीनवर पण दाखवण्याचा प्रयत्न करेल की प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळा कोटा आहे आणि त्यामुळे तुम्हाला गैरसमज करून घ्यायची गरज नाही. गैरसमज झाला असेल तर दूर करा आणि प्रत्येक 8 दिवसाला 8 दिवसातून 1 ते 2 वेळा तुमचा अर्ज लॉग इन करून बघा, जेणेकरून तुम्हाला माहीत होऊन जाईल की सोलारची कंपनी येणार आली का आणि ती संपली का, ह्याची माहिती तुम्हाला लवकरच माहिती कळून जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कृषी सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.